राहुल गांधी एक हास्यास्पद माणूस आहे. त्याने निवडणूक आयोगाला, मोदींना, संघाला बदनाम करण्याचा विडा उचललेला आहे. येन केन प्रकारे तो मतचोरी मतचोरी करत राहतो. आज त्याने ऑनलाईन पद्धतीने मतदारांची नावं काढली जाऊ शकतात असं सिद्ध करण्याचा आटापिटा केला. तो निवडणूक आयोगाने सांगितलं की तशी पद्धतच नाही आहे, ऑनलाईन प्रमाणे कोण नाव काढूच शकत नाही, म्हणून त्याची हवा तिथं एका मिनिटातच निघून गेली. त्याला कसं निवडणूक आयोग कसं काम करतं, मतदान यादीतून नाव वगळायची प्रक्रिया काय आहे ती तर समजून घ्यायला पाहिजे होती. का त्याला कोण माणसाने त्याला जो कोणी मार्गदर्शन करतो, त्याला जो सल्ला देतात त्यांच्याकडनं खात्री करून घ्यायला पाहिजे होती. पण तेही राहुल गांधी सारखेच अर्धवट आणि मूर्ख आहेत. बदनामी करणे एवढाच कार्यक्रम असल्यामुळे बस. खरं म्हणजे आता बघा, विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी मला नोटीस आली, म्हणजे तुमचं दोन ठिकाणी नाव आलेलं आहे, कोणतं वगळायचं ते आम्हाला कळवा. मी ती नोटीस घेऊन गेलो, त्यांना सांगितलं मी तुम्हाला एक कोणतं ठेवायचं सांगा. मी स एका बोट ठेवला, त्यांनी दुसरं लगेच कट मारलं, म्हणे आता मी नाव तुमचं काढून टाकू जा. त्यामुळे त्यांनी माझं नाव काढून टाकलं. मग त्यांनी सांगितलं की ऑनलाईन काढतो काम क फलनं. मग ही राहुल गांधी हे समजून घेत नाही. त्याला जर कोणी सल्ला देतात ते दीडी शहाणे, त्यांनी बहुतेक ठरवून घेतलेलं आहे की आपण असंच काम करायचं की याची फजिती झाली पाहिजे, याची आबरू गेली पाहिजे, हा केम्ब्रिजचा विद्यार्थी आहे, याच्यावर शंका उपस्थित झाली पाहिजे. धन्यवाद.